पार्टी आणि पक्ष अधिकारी राहणार.
है, नेता है, न्याय करेंगे ना. वो न्याय का नेता है ना अपने, वो न्याय करेंगे. नेता है अपने, न्याय करेंगे. अरे भैया, नेता है ना, न्याय करेंगे.
अन्याय व्हायला लागलाय आबा कार्यकर्त्यावर.
दादा, काय सांगणार की या ठिकाणी पदाधिकारी आज सामूहिक राजीनामा देण्यासाठी आले होते. आबांशी तुमचं बोलणं झालं, आबांनी काय सांगितलेलं आहे आणि आबांना तुम्ही काय इशारा दिलेला आहे?
मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सदस्य असून आज भास्करआबा दानवे यांच्या निवासस्थानी आलो. शेकडो कार्यकर्ता आले ते. त्यांचं मत असं आहे, जर भारतीय जनता पार्टी यांची पार्टी कोणत्या पक्षासोबत युती झाली तर हे राजीनामा देणार. माझं मत असं आहे, जर भारतीय जनता पार्टीचा कोणा पार्टीसंग युती झाली तर मी आत्मदहन करणार. आणि आबा आत्ता बोलले तुम्हाला, 1 वाजता यांची संभाजीनगरमध्ये मिटिंग आहे. जर मिटिंग झाली 1 वाजता आणि जर मला माहीत पडलं मिटिंग झाली तर मी आत्मदहन करून आत्मदहन करणार आहे.
का बरं आत्मदहन करणार?
कारण की युती जर झाली तर काही असं कार्यकर्ते जे 15-15, 20-20 वर्षापासून पार्टीमध्ये कामं करतात आणि युती झाली त्यांना तिकीट भेटणार नाही. किती दिवस अजून ते कार्यकर्ते खुर्ची चटाईसाठी चटाई उचलणार का ते? त्यांना संधी संधी पाहिजे ना. युती झाल्यावर त्यांना तिकीट भेटणार नाही.
बरं, आपलं नाव सांगा.
माझं नाव करण झाडीवाले, भारतीय जनता पार्टी जिल्हा सदस्य.